त्यातनं राहिला तर ते 100% जोपर्यंत ह्या पैलवान क्षेत्रात आहे तोपर्यंत महाराष्ट्र केसरीची गदा घेणार हे आम्हाला शब्द दिलाय.
त्यांचे वडील जे आहेत ते भावूक झालेत अतिशय.
तिथं म्हणला की मी पैलवान होऊ शकतो, मला आत्मविश्वास आहे.
साधंच आहे, आम्ही गरिबीच आहे, गरिबीतनंच वर काढलं या, गरिबीच होती या.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता मी माणदेशातील या उघड्या बोडक्या रानमाळावरती आहे आणि इथे एक छोटंसं घर आहे. मंडळी, सध्या महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन हे अहिल्यानगरमध्ये सुरू आहे. विविध म्हणजे सर्व जिल्ह्यामधून पैलवान हे आपलं नशीब आजमावणार आहेत. खरं तर बहुतांश पैलवान हे ओपन गटातून खेळणारे, महाराष्ट्र केसरीसाठी खेळणारे पैलवान हे बहुतांश गरिबीतून आलेत. म्हणजे त्यांची पार्श्वभूमी अशी काही श्रीमंतीची नाही, त्यांच्या घरी गाडी बंगला वगैरे नाही. असंच तुम्ही जे बघताय माझ्या पाठीमागं, अशीच बहुतांश पैलवानांची गरीब आहे. त्यांच्या आई वडिलांनी त्यांना कष्ट करून शिकवलेलं आहे. त्यापैकीच आपण माण तालुक्यातील पिंपरी गावातील गणेश कुंकुले, पैलवान गणेश कुंकुले यांच्या घरी आहोत. पैलवान गणेश कुंकुले हा महाराष्ट्र केसरीसाठी आता खेळणार आहे. अनेक त्यांनी कुस्त्या मैदानावरच्या असो किंवा गेल्या अधिवेशनाला सुद्धा त्यांनी 97 किलो वजनी गटातून Maharashtra kesari झाला होता, परंतु आता ओपन गटातून तो खेळणार आहे. आणि त्याची जी पार्श्वभूमी आहे, त्यांच्या आई वडिलांशी आपण बोलणार आहे. कसा संघर्ष होता, एखाद्या पैलवानाला घडवताना काय काय करावं लागतं. गणेश कुंकुले तुम्हाला एकदम आक्रमक चपळाईने कुस्ती करतो, लगेच कुस्ती करतो किंवा एवढं मोठं नाव झालंय, पण ते नाव होत असताना त्यांच्या कुटुंबाची फार अनमोल साथ असते. त्यांचे बंधू असतील, त्यांच्या आई वडिलांनी कसं सांभाळलं, कसं त्यांना खायला घातलं, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहे. त्यांना प्रथमतः महाराष्ट्र केसरीसाठी शुभेच्छा देऊया. हे जे घर आहे हे गणेश कुंकुले यांचं घर आहे. आपण त्यांच्या घरी आलोय. त्यांच्या घरातील सदस्य जे आहेत, त्यांचे भाव आहेत, वडील आहेत, आई आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय आता?
निवांत आहे आता. शेरडा आहे, ती शेरडा सोडायची, मसराकडे जायचं, रानात जायचं आणि काम आपलं घरचं करायचं.
तुमचे बंधू गणेश कुंकुले आता Maharashtra kesari खेळणार आहेत, कसं वाटतंय?
हा. हा, हे आनंद तर भरपूर आहे, पण त्यातून की ती संघर्ष करतोय स्वतः की मला Maharashtra kesari एकदा व्हायचं आहे आणि मी ह्या माण तालुक्याचा दुष्काळ एकदा मी हटवतो, ही त्यानं शपथ घेतली. त्याशिवाय मी लगीन करणार नाही किंवा मी काय बी करू शकतो त्यासाठी. आणि डोपिंग ते कधीच करू शकत नाही. मग तुम्ही कासवाची चालीनं प्रयत्न करीन.
बरोबर बरोबर. डोपिंगचं एक आता प्रमाण वाढलेलं आहे. ते स्वतः तोंडानं म्हणलं की मी डोपिंग करणार नाही.
हो, स्वतः की म्हणतो की मी आंबा गोळीसाठी खात नाही, कारण की मी ससा पुढे जाईल ती कडव पोचू शकत नाही. पण गणेश म्हणतो की मी कासवाच्या चालीनं जाईल आणि तितक्या पोचीन, निदान निदान गदीला शिवीन तरी.
हं, हं.
मग एवढं त्याचं स्वप्न आहे.
तुम्ही म्हणला की महाराष्ट्र केसरीचा माण तालुक्याचा दुष्काळ संपेल, म्हणजे उप Maharashtra kesari किरण भगत यांच्याकडून भरपूर अपेक्षा होत्या महाराष्ट्र केसरीच्या, माण तालुक्यातला Maharashtra kesari व्हावा.
हा.
आता गणेश कंकुलेकडून आता सगळ्यांच्या अपेक्षा आहेत. म्हणजे दुष्काळ संपणार यावेळेस.
अपेक्षा आहे ते पण. हो, 100% म्हणजे प्रयत्न तर चालू आहे.
हं,
आता जर त्याचं स्टारच असलं तर गदा 100% घेऊन, काय तांत्रिक अडचण येते त्या, काय इजा होती, काय बी होऊ शकतं, त्यातनं राहिला तर ते 100% जोपर्यंत ह्या पैलवान क्षेत्रात आहे तोपर्यंत महाराष्ट्र केसरीची गदा घेणार हे आम्हाला शब्द दिलाय.
हं, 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 हं. बरं मला सांगा, तुम्ही त्यांचे मोठे बंधू आहे.
हा.
त्यांचा कसा पहिला काळ कसा होता? तुम्ही कसं शिकवलं त्यांना?
म्हणजे की आमचं वडील होतं पहिलं खेळत होतं, तेव्हा त्यांचं आजोबा बी खेळत होतं.
हं, हं, हं,
नाद एक लागत लागत असं सातारला गेला गणेश कुंकुलेनी, तिथं म्हणला की मी पैलवान होऊ शकतो, मला आत्मविश्वास आहे.
हं, हं.
आणि ती त्याच्या जोरावरती आत्मविश्वास जिंकत चाललाय.
बरं आता ते सराव करतो, त्याला खायला भरपूर लागतं आणि बाहेर म्हणजे खर्च भरपूर आहे. मग तुम्ही सगळं
आता म्हणजे त्याच्या कुस्त्या पडते त्याच्यावर भागतं आणि कमी जास्त त्याला जर प्रोटीन म्हणा कुठं काय लयच अडचण आली तर तुषार शेट रुपनवर म्हणून एक आहे, ती म्हणलाय कधी मला कधी 12-1 वाजता फोन कर, मी तुला पैसे देईन.
हं, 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 हं. तर बघा मंडळी, की जिद्द असेल काहीतरी करण्याची तर समाजातले अनेक हात समोर येतात मदतीसाठी. तसंच तुषार रुपनवर हां, यांनी मोलाचा वाटा गणेशचा जो उचललेला आहे.
रुपनवर.
अजून काय अडचणी भरपूर येत असतील, मग कसं मात करता त्याच्यावर?
नाही करायचे असंच इकडे तिकडे करून आपलं व्यवस्थित, मग हे करायचं आपलं चालू आहे प्रयत्न.
हं, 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 हं. आपण वडिलांशी त्यांच्या बोलूया. नमस्कार बाबा. काय बरं आहे का आता?
हे बरं आहे.
होय. तुम्ही पैलवान होता? हं? पैलवान होता?
हो, तू.
हं, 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 हं. बर बर. आता तुमचा मुलगा Maharashtra kesari खेळणार आहे. हं?
हो.
हं, हं, हं. त्यांचे वडील जे आहेत ते भावूक झालेत अतिशय. मावशी, काय चाललंय?
काय नाही, बसलोय निवांत.
हं. काय गणेश तुमचा मुलगा आता Maharashtra kesari खेळतोय.
हो, होयच आहे.
काय आता तुम्ही अजून संघर्ष करताय, अजून तुमची परिस्थिती बघितली तर अजून साध्या घरात राहताय.
साधंच आहे, आम्ही गरिबीच आहे, गरिबीतनंच वर काढलं या, गरिबीच होती या.
हं,
मग गरिबीतनं आम्ही आपलं असंच केलं, रोजगार राजगार करून त्याला आपलं 4-4 रुपये दिलं.
हं, हं, हं,
दोन भाव आहेत, ती बी देत घेत, मग ती आपलं पुढं चालत चालत चालला.
हं,
हीच केलं, शेरडा आहे ती वायस मसरं फिसरं ह्याच्यावर भागी होतो.
हं, हं, हं.
मग काय तर रोजगार आजगार करून त्याला देतो.
आता सध्या काय शेरड वगैरे काय करता काम तुम्ही?
शेरडच राखतो.
बर.
शेरड आहे ती पाच सहा, म्हस आहे एक, तीच राखतो. शेती आहे. एवढंच.
काय गणेश काय म्हणतो तुम्हाला, Maharashtra kesari व्हायचंय, एक मोठा पैलवान व्हायचंय, असं काय म्हणतो?
होयाच आहे म्हणतोयच की, मोठा पैलवान होणारच आहे म्हणतोय. मग हो.
कसं शिकवलं होतं मी त्यांना?
हे असंच गरिबीतनंच आपल्या संगतीनं जाऊन करून पोरांच्या नादानं सातारलाही गेलं. मग त्याच्या आपल्या नादानं नाद लागला ते आपलं करत राहिला. आम्ही आपलं घरनं मग 4-4 रुपये आपलं त्यातलंच द्यायचो, नसलं तर कोणाचं उसणं पासणं काहीतरी करून आपलं द्यायचो. असं आपलं करत होतो. मग आता त्याची परत ना आता कुस्त्या करतो, आता त्याची ती आपला भागी होतो. असं करत होता.
तर आता बघितलं आपण, गणेशच्या वडिलांशी बोललो, आईशी बोललो आणि भावाशी बोललो. त्यांच्या गावातील नागरिक आहेत. काय तुमच्या गावातला मुलगा आता Maharashtra kesari खेळतोय?
आमचे तसे गणेशकडून अपेक्षा भरपूर आहे. Maharashtra kesari गणेश होणारच अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि तसा तो प्रयत्न पण करणार आहे. तशी त्याची तयारी पण चांगली आहे.
आता परिस्थितीचा जर विचार केला तर सामान्य कुटुंबातून गणेश कुस्ती करतोय, खेळतोय, त्याचं नाव झालंय मोठं. गावकऱ्यांनी काय मदत वगैरे कसं त्यांना सांभाळलं?
गावकऱ्यांनी तशी काही मदत केलेली नाही. आम्ही ठराविक 4-4 जण आहेत तेच बऱ्यापैकी मदत करतो आम्ही.
याचा गावाला अभिमान आहे.
हा अभिमान आहे ना गावाला.
काय अजून अपेक्षा आहेत गणेशकडून? गावाचं नाव मोठं करायला पाहिजे.
गावाचं नाव गणेश मोठं करणारच अशी अपेक्षा आहे आमची तरी, आणि तशी त्याची तयारी आहे गणेशची.
खरं तर पिंपरी हे माण तालुक्यातील कुस्तीचं पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि याच कुस्तीच्या पंढरीत गणेशचा सराव, गणेश इथं जन्मला, त्याचा संघर्ष, त्याचे आई वडील इथं कष्ट करतायत, राब राब राबतायत आणि त्याला कुस्तीसाठी सगळं काय पुरवतायत. तर बघितलं आपण की एखादा पैलवान मोठा होतो, परंतु त्याची पार्श्वभूमी असते ती एकदम खडतर आणि संघर्षाची असते. तर अशाच प्रकारच्या पैलवानांच्या यशोगाथा, त्यांची परिस्थिती, त्यांची पार्श्वभूमी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.